नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय एकविरा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Janhavi Chavan vlogsमध्ये. तर आज आईचा बड्डे आहे, 1 जानेवारी, नवीन वर्ष 2025. तर आता आम्ही निजामपूरमध्येच करणार आहोत, घरी नाही करणार आहोत. तर रात्री पोपटी वगैरे लावायची आहे. सो आता सर्व तयारी करायची आहे. तर आपण लागूयात आता तयारीला. Let's go.
नाही, बस बस, दोन खाल्ल्या. या करत घ्या एकदा व्हिडिओ.
हे या, कर कर कर,
या.
जोरात बोल, बोल जोरात बोल.
जोरात बोल.
या. तर लाशा भात पोपटी का मटका रिपेयर करते हुए लाशा भाई कैसा लग रहा है?
ए बाय चल.
आमची हिरोईन
सारवण मटक्याचं.
सारवण. चलो हे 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 हे.
सारवण मटक्याचं.
चिनू मॅडम इथे चिकन धुवत असताना आता पोपटीची तयारी चालू झालेली आहे. अशा प्रकारे तो चिकन धोके कैसा लग रहा है? बोलेल चिनू आम्हाला इथे येऊन कामं लावला.
लाईट कधी गेले?
नीट do, NEET do, piece पडला नाही पाहिजे.
पडला मग ह्याच्यात.
पडला तर परत तुला साबण
साबण
तुला खायला दे. आर बाय डुंबू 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 डुंबू. छोटू ब्लॉगर. बघ बघ नीट काढ सर्व.
हे चल, हा चालू कर, चल. थांब, त्याचा वरता बटन पण चालू कर का?
कुठला वरचा?
ते वरती बटन आहे.
अरे हा पकड,
तो चालू कर आणि वरचा बटन चालू कर.
थांब तू या साईडला. आबा बघ बोलतोय.
आराध्या बटन दाब ना पटकन.
ला बटन ला, लाईट ला,
धर तुला. तो नाही रे, पहिला दाब.
लाईट ला. बाबा इथे ही ही हा बल्ब लाव.
हॅलो, हा
हा, अरे तो पहिला दाब.
तो वरचा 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 वर हा साईडचा हा
हा,
लाव.
लाव.
काय?
बावळट नुसता.
कैसा गुंडा बनेगा रे तू?
हो हो, बोला ना.
कुठे गेला? असं गेला तो.
आहे काहला आशा बाय.
वैभव आलाय बोलला.
ताई, भामरोड कुठला?
त्यांचं काय मुलीकडनं काय आहे म्हटलं?
तोच आहे भामरूड.
हा बा हा बांबरूट.
हा.
माहित नव्हतं.
आणि हा काय जास्वंदीचा
नाही, बेमरूड.
आता
मी तुम्हाला उद्या फोन करू काय?
लाशा टेबल.
काजल वगैरे जाऊन
विऊ तू का खातो? तू का खातो? का खातो तू? पापड.
पापड
ए हमें उतर ना.
घरी जाऊ तसंच आणलाय,
तो यहाँ पोपटी का
मालवणी मसाला आणलाय आणि तिखट आहे
हा तिखट आहे जाम.
आणि हा
तो का
धणा पावडर टाकायची टाक.
कुक विशाल पाशेलकर.
पाडशील सगळा. पैसे दे.
दे इकडं कापतो दे.
मीठ आणलाय.
अरे ते साईडवर म्हणते बोलते चिकन तर.
भाई
कुठं फोडले याला, कुठून फोडले?
तिथूनच काप.
हे फोडलं का तुझ्या त्या साईडून हाताने? आणि मीठ मीठ नाही आणला.
मीठ ना आणला,
अहो काय
आलं लसूण पेस्ट नाही आणली.
जाऊ दे आलं लसूण पेस्ट
अहो काय
टाक सगळा.
काय हा? टाक सर्व टाक.
सगळा सगळा.
आराध्य
सत्वे
हा कुठला मसाला टाकला?
पोपटी मसाला आहे ना.
पोपटी मसाला
चिकन मसाला पाहिजे.
नाही, काय गरज नाही, बस बस.
अरे सगळं बाहेर घालवतो.
हो.
पुढे लारू
अस्ती टाका, अस्ती टाका. अभी ये उठा के लो, अभी ये किधर बाहर डालो, मीठ लेके आओ.
अरे मीठ घेऊन येते ना.
काय यश बंद झाला ते?
मिनी पॉज.
जाऊ तिकडे नको, जाऊ तिकडे नको जाऊ.
कसे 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 इकडे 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 इकडे. कशी उडी मारतो वियांश?
आरू दादा येतोय, आरू दादा येतोय.
वियांश कशी उडी मारतो?
ये ये
यश कशी उडी मारतो?
मार मार मार.
धूक.
दुबुक.
कोण आला?
काय भाऊजी तुम्हाला घाबरला?
कोण आला? कोण आहे?
मला का घाबरतो?
कोण आहे? आई नाही. अरे हो हो, काय नाही काय नाही.
ए काका आहे काका.
मामा
मामा मामा ए मामा व्यू
मामा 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 ना टाक मीठ टाक चल.
गेले गेले मामा गेले.
गेले
गेले. क्या गुंडा बनेगा रे तू.
गेले.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
पाटील गौतम पाटील.
आपण ही करतोय, आपण ही करतोय. तू पण कर.
कसं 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 कसं
त्या दादू कसा करतोय, कसा करतोय?
अहो ते टाकेच फुटले भरपूर मला असं वाटतं.
इधर शिनू मॅडम मिक्स करते हुए चिकन.
पप्पा तुम्हाला बघून मी घाबरला.
कसा करते?
हे पोपटीचं सर्व भांबरूड वगैरे आणलेलं आहे, मटका वगैरे आणलाय. आणि हे दोघं इथे क्रिकेट खेळतायत. आरू भाई, तर पोपटी की तयारी चालू हो चुकी है. पापा पापा. आम्हाला वालाच्या शेंग्या कमी भेटलेल्यामुळे आम्ही काय हे मटर घेतलेली आहे.
मटर मटर मटर.
आणि हे वालाच्या शेंगा आणि हा लाशाबाई जो विचारायला आलेला भांबरूट कुठला
तर मी तर नाही जाऊ शकत.
सांग कोणाला तरी. आदर्श कुठं आहे?
आदर्श काय तिकडे
आलाच नाही तो, काय माहिती.
तो आहे कुठं? फोन कर त्याला. पोपटी लावायची होती ना.
ठिकाणी इतना है तो वो क्या.
ते लावले आता. नको अंडे नको काका.
नको कॅन्सल. हा बघ कोण आला बा आदर्श. हा बोल. तिथं अडकवलं का दुकानच्या तर लगेच लॉक कर. 73 नंबर लाव, 73. आणि अंडे कोण आणणार? अंडे
अंडे सगळे टाकले काय?
नाही, ब्लॉग मध्ये नाही घेतलं
भामरूड आणि भेंबरूड दोन प्रकारचा होता
कट करून टाकले ते वाटाणे अंडे टाकले.
हा
तर लाशा आला लाशा.
बेंबरोड म्हणजे हा.
खायची गे.
ए मारू काय तुझ्या पप्पाला, मारू काय बाला मारू
गपराडल.
लागला रिवर्स येऊन
नाही.
बॅट टाकशील ना तिकडं
भामरूड आणि भेंबरूड.
तुमचे भांडे.
मडका कुठे मडका?
पोपटी पोपटी.
हा वाडका तो वाडका नाही.
चिकन कुठे चिकन?
ए
आणि बटाटी कुठे बटाटी?
ए
वियांश कुठे वियांश?
छान छान.
आतू कुठे आतू? बाबा कुठे बाबा? ओ काका.
हा काय बरं आठवलं.
कुठला काका?
हा मामा मामा याला तर मामाच बोल.
आता मामा झाला.
आपण काका आहे, आपण काका आहे, सगळे काका आहेत.
दादा कुठे? दादा
दादा कुठे आहे?
आता बल्लेबाज आहे मोठा
हो
दीदी कुठे? दीदी
स्टार प्लेअर सोनारवाडी संघ.
बरोबर, दीदी हा बरोबर दाखवलं. आणि माऊ कुठे? माऊ माऊ माऊ
मऊ नाही, मऊ कुठे?
बघू लाशा कुठे? लाशा लाशा
हा लाशाला लाशाला लगेच ओळखतो.
लाशाला पण ओळखतो.
बघतोय,
कुठे गेलाय? गेलाय
शोधतोय शोधतोय, कुठे गेला
गेला आहे तो
तिकडे, गेलाय तिकडे गेलाय.
लाशा?
बघतोय तो लाशाकडे.
लाशा लाशा नाव पाठ झालं
लाशाला शोधतो बरोबर. आणि लाशा आणि लगेच ताळी द्यायला आणायला.
आहे कुठं आहे तो?
तेरा फंटर
अरे आण्याला बोलाव का ना तुम्ही?
हात खराब आहे,
मेरा नहीं फंटर, मेरा
बाबू माझा
हात खराब.
फंटर पिल्ला है.
बाबू
पिल्ला है क्या?
तो फोन कर रहा है बार बार.
हात हात
बिल्ला नहीं है, पिल्ला है.
उसको बोला कि 10-11 बज जाएगा, तो वो बोला कि थोड़ा टाइम बाद आता हूँ,
हाँ? यार कहना क्या चाहते हो
बॅट बघू दे, कॉन्सन्ट्रेशन बघू दे मला किती आहे माझं.
थोड़े टाइम के बाद आता हूँ.
तू कधी मोठा होणार?
बाबडी? आ आ
थांब ना, नको ना.
आ
दीदी अरे येईल तसा मारत
अरे तू टाकेल फिरवून.
काय
गवत नाही काय नाही, तुम्ही काय तयारी केली?
दे दीदी.
भेटणार कसं?
बघा इथे
काय आहे, काय आहे?
पॉइंट आहे.
म्हणजे काय खरं नाही आहे.
मदत करतो बाई बाबा.
काकांचा हात लागलेला आहे.
उभेला जरा मदत करते.
टेस्टच टेस्ट.
अशी बटाटी जरा कापायची खाप करून.
हे मेरी चप्पल किधर गई?
मोठी ठेवायची बटाटी.
तेरी चप्पल हमको क्या मालूम.
10 अंडी कसे राहतील ह्याच्यात?
किती अंडी आहेत?
ओ.
अंडी राहतील काय?
चिकन किती किलो आहे?
अंडी नाही राहणार. मी तुला काय बोललेलो? 7-8 अंडी, 2 किलो चिकन.
चालेल, असाच भाजला असता.
काय पाहिजे? हा काय पाहिजे?
कौलावर कौल आहे का?
काय पाहिजे तुला? हा बघ अंडा. अंडा कुठं आहे?
अंडा.
अंडा.
काय आहे बाबू?
थांब थांब, बनवून बनवून दे तुला.
अंडा?
एक वस्तू ठेवत नाही, एक वस्तू.
अरे कच्चा आहे तो, कच्चा आहे तो, शिजवायचा आहे तो, कच्चा आहे.
शिजवते शिजवते, कच्चा आहे, शिजवतोय.
हा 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 हा, अंडा खाणार तू?
अंडा खाईल तो. अंडा खातो तो.
तू काय खाणार?
अंडा.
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 बोला मग असं उकडून दिलं असतं एक, तू खाल्ला तरी असं भुकेच्या टायमाला, नाहीतर.
हा खाल्ला.
नाही, आरूला ठेवायचा एकट्याला.
काम कोणाला मातीत आणि आतमध्ये टाकू.
सी कसं कर?
सी कर, सी
थोडे लाल लाल येतात, थोडे लाल.
सी.
खतरनाक.
कसं बाबू?
तो भुवन
सी बाबू
बॉलर
खेळतो शाळेतून आल्यापासून.
या असं करणार.
काय काय?
खतरनाक होतो मी.
या या
बॉलर बोलते, खतरनाक होतो बोलते.
सगळं बोलला.
या कर, या या.
या.
दादा, हा बॉलर बोलते खतरनाक होता.
कोण?
नंतर संसार आडत.
एक मोठी ठेवू नको ग.
डाल दी. आपको चाहिए का कच्चा?
मला तिथे टाकायचे आहेत अशी आणि
तिथे जायचं.
कशाला
नंतर बाहेर लागते.
कच्चा?
आगीत टाकायचं.
आगेत.
मला पण उभा करा.
होली है रे होली है.
फुटला आहे. चला, पोपटी नंबर 102. ती बटाटे कोणी रे लावले तशी?
सूरज.
सूरजने लावले ना कशी बटाटे? ते जाळ्याचे राहणार आहेत काय?
अरे आता आमच्या या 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 या, चला चालत चालत जाऊ चला.
हा हा, थांब, मी पण येतो. हा बोल. हा चल.
हा बोल.
तर अशा प्रकारे आमच्या सूरज दादाचं आता काय होतं रे, गोतांबेल
गोतांबे.
गोतांबील जेवण.
झाले, जेवण झालेलं आहे. तर आम्ही आता पोपटीच्या दिशेने जात आहोत,
हा हा
थांब, गाडी येत आहे.
रोडवरती आहोत.
आपली पोपटी होईल.
इकडून उजेड येतोय बघ, इकडून उजेड येतोय.
हाय.
हे बघ, हे बघ.
काली काली येते मी गोरी घे जरा.
काय
चिन्नो
आई ना राहू दे.
मी तिकडून येताना
नवीन वहिनी प्लीज से हाय.
नवीन वहिनी हाय. चलो इधर पोपटी हो रही है.
नाही चांगलं.
तिकडे नाही तुला.
आमचे बॉलिंग बॅटिंग लाईन आमचा चांगला आहे बऱ्यापैकी.
तो आप क्या कर रहे हो अजिंक्य जी?
कलेजी फेटा
कॉलेज फेटाव.
तुमच्या दोन आयकॉनवर डिपेंड करतो तुमचा गेम, पूर्ण
गाडी फेटा.
अजून
पूर्ण गेम.
हम कर रहे हैं,
सुरुवात झाली की नाही?
तुम्ही आम्हाला टफ देण्यासारखे आहो,
कलेजी फेटा कर रहे हैं,
अजिंक्य प्रो कर रहा है कलेजी फेटा,
पण आमचे आयकॉन जरा भारीतले आहेत.
कलेजी फेटा कर रहे हैं.
अरे अजून काहीच नाही केलं नाही.
कलेजी लिव्हर फ्राय. तिखट बघा किती आणले.
कमी तिखट टाक.
काय करतेस काय तू नक्की?
उचलून घेऊन आलाय. तो तिखट जाम तिखट आहे.
कुठला कमीच टाकलाय तो.
खात कर तू, दूर निघू दे.
तू काय करतोय?
बघ तू चांगलं.
नाही, तुमच्या विचार आपले काय
बस बस बस, तो जास्त घेऊच नको. हा तो दे
तेल.
मयूर वाघमारे
टाकून पाहिजे तर,
जास्त नको झणझणीत करू.
कशाला तो टाकून देतो तो फेटा.
तो टाकून देतोय ते.
सगळे खाऊन आले आता.
अरे तो कलेजी फ्राय करतोय.
नाही तिकड होणार, सगळं हाताला लागते बघ, त्याला काय लागलंच नाही.
हा ठीक, थोडस पाणी बिणी टाक.
तेल टाक तेल.
तेल कुठं आहे?
तेल दे का ते कुठे होती बाटली?
मग ती बाटली आतमध्ये बघ.
इधर कलेजी फ्राय और इधर पोपटी.
लागल तेल.
नाही तो आहे जाईल.
सगळा सुकल, अख्खा सुकतो हा सगळा.
वाव जुगाड.
तवा तवा खेचून घेतो.
ताट फुटल.
ओ काका अशी फोडा ना, अशी बघा,
ताट फुटायचा.
हे बघा अशी फोडा, मध्ये मध्ये दाबा अशी.
गार्लिक खाली काय
हे असे होते फोडण्यापेक्षा हे.
हा, हे बघा अशीच अशीच पाहिजे कलेजी गार्लिक.
असं पेटवलंस काय?
हरला तरी थांब मग तू आमच्यासोबत.
जाणू जरा चालू कर
चालू करू.
थोडा, असते असते कर एकदम.
अरे तो टाईट आहे खूप.
फैमिली में आया बाइकों को छोड़ के,
ते तर ज्याच्या त्याच्या ह्याच्यात आहे ना.
<laughs> कहना क्या चाहते हो?
बोल भाई.
बहुत दिनों के बाद बाइकों को छोड़ के आया फैमिली के साथ.
अरे चल बोललो तर आली नाही आणि अजून 4 कॉल केला आणि आता 10:53 झालेत, मला 11 वाजेपर्यंत येशील ना.
<laughs> बायको आई नहीं है अभी.
भाषण बाजी कर.
पण 7 मिनिटात खाऊ काय सगळं बोललो,
हाँ.
भाषण बाजी चालू कर. भाषण बाजी, भाषण बाजी चालू कर.
7 मिनिटात खाऊ काय बोललो.
चल, ही कलेजी मात्र एक नंबर आहे.
बघू दे.
तिखट झाली असेल फक्त.
तिखट.
बटाटा.
काय काय आहे? बटाटा आहे. शिजलं पण आज दाखव ना नीट. मला काय हा दुशी.
शेटचा घासलेट.
पहिला काय तो
नाही नाही,
राखे उधर से मिलेगा क्या?
कापू थांब आपण. बाई बाई कापते बघ कशी किची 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 कापते बघ.
फोटो काढ सर्वांचे.
पूर्ण रसमलाई भरलेली.
नाही, खाली असेल.
असा.
बाबू, ओ बाबू.
इकडून घे, आईचं येईल नी केक.
कापताना पण काढ.
ए व्हिडिओ व्हिडिओ.
त्या बाजूला काढ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aaji, happy birthday to you.
आता बाबू नाचणार आहे, बाबू नाचणार.
बाबूला काय नाव द्या.
आजीसाठी आणलाय ते नको मला.
माझ्या बाळा खाणार.
मला आता
पहिला केक
तेरे घर के तरी.
ब्लॅक ऑमलेट करपून टाकतो.
आतमध्ये पण टाकतात ना लेअरला.
टेस्टी आहे.
कांदी खाते. एक मिनिट, एक मिनिट. हा चॉकलेट.
काजल, पाणी नाही आणलंस?
तू त्याच्यावर ठेव.
जार आहे दादा खाली.
खाली
कॅडबरी.
कमी जेवलात ना, म्हणूनच कमी जेवलात.
बापरे.
बाबूला दे. बाबू द्या.
थोडी. आदू, रसमलाई संपली.
खाल्ली मी.
खाल्लीच.
नानीला आणि नानाला काय भेटले?
दुबईचं प्रोडक्ट बघू दे.
कोण? दादा, दादा पण तेच खातोय. मी काय खातो तू? काय खातो? केक खातो सांग, केक.
ए, आजू झाले झाले.
केकच भरवते त्याला.
करून.
डान्स लावते. ग्रुप फोटो घ्या ना.
माझा मोबाईल कुठे जाणू?
हा, नानीला देते तो.
हा,
तो नानीला देते.
जाणू. हा.
ए, ताई.
नाही, कुठे तिकडे.
नाही येत तो.
नाही.
काय?
घ्यायचे त्याचे जप्त करायचे.
नाही, याला काय आहे, नानाला ठरव त्याला मी सांगितलं.
लागली ती.
खालून व्यवस्थित ठरव.
लागली.
नाही लागली बिगली पटकन हे काढा.
चिमटा नाही का चिमटा?
हो दे, अंडा खाऊ दे, जाऊ दे.
भाऊजींकडे कपडा आहे चांगला.
तर फोन केला नाही दोघांना. ये माशी.
परत तिथनं बाहेर पडला खराब होईल.
या.
Come on,
या. परत आहे छोटी.
खबरी निघाली काय पहिले?
झालं का बघ पहिला.
आणि हा, दे, दोन मिनिटं, 2 मिनिटं. काम कर, हा फडका ना ओला करून घे, ते पाणी आण जरा.
तिथं काय काढा.
टाक टाक टाक.
जरा भांबरूट काढ.
गेला त्याच्या घरी गेला.
तुम्हाला पत्रिका घेऊन आला होता. मी म्हणलं, बा, मी काय करा, पत्रिका घेऊन आला कुठे येऊ ते कातोडीत लागलं नाही येऊ.
एकटाच खाते गडी. पूर्ण कर आपली.
खाऊ नका तुम्ही.
आधी थोडी माहिती का तुला?
हो, काल्या वाट लागेल काल्या.
चिनू घे, चिनू घे, वहिनी घे.
तोंडाला नाही लागलं. ते बघ, शेंगा इकडे दे. दीदीने पुसलं.
ये.
आता आहे.
ए नको भराव, कशाला बनवला? आला का नाही मग? अजून कोण कुटायला असतं ना तर अजून अर्धा किलो तरी निघाले असते.
चलो, bye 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 bye.
Video. भाषण भाषण कर.
Good night bye, bye bye, good night.
Bye दादा.
Bye bye.
Viyansh bye.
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 काय ग bye.
So guys, vlog आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा.